आज चाय पे चर्चा या भागामध्ये बेसा पिपळा या नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी आपण आलेलो आहोत आणि इथे महिला आहेत, अ, बहुजन वंचित आघाडीचे आहेत, भारतीय जनता पार्टीचे आहेत, काही अपेक्षा अपेक्षा लढणारे आहेत किंवा मग तिथले नागरिक पण आहेत. यांच्या या महिलांच्या आहेत, यांच्या समस्या काय आहेत या जाणून घेण्यासाठी आपण इथे आता जमा झालेलो आहोत. आणि आपण विचार करतो आहे की या भागांमध्ये अ, महिलांच्या काही समस्या आहेत का, काही अ, गाव तिथल्या तुमच्या वस्तीतल्या काही समस्या आहे का. नव्यानेच आता लवकरच निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे, लोक तयारीला लागली आहेत, पण समस्याचं काय या प्रश्नासाठी मी सर्वप्रथम अ, अ, वंचित आघाडीच्या वालदे मॅडम आहे, ॲडव्होकेट वालदे मॅडम यांच्याशी अ, गुफ्तगू करते की आपल्या काय काय समस्या आहे आणि काय आपलं हे आहे.
सर, मी ॲडव्होकेट सुजाता जयघोष वालदेकर आणि वंचित बहुजन आघाडीची राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आहे आणि बेसा नगर पंचायत इथे नगराध्यक्षपदासाठी मी निवडणूक लढविणार आहे. बेसा नगर पंचायतमध्ये आपण बघतोय की बऱ्याच समस्या आहेत. जसं आम्ही आता एरिया एरिया वाईज आणि वार्ड वाईज जसं सर्वे करतोय, तर त्या सर्वे करताना आमचं असं निदर्शनास येतं की गडर लाईनची खूप मोठी समस्या या बेसा नगर पंचायतमध्ये आहे. आणि आता एक निवडणुकीच्या काळामध्ये जस निवडणूक जस तोंडावर आल्या आहेत आणि आता कुठे काम त्यांनी सुरू केलंय, जेणेकरून जनतेला थोडासा एक समाधान, एक दिलासा देता येईल. त्याचप्रमाणे आपण बघतोय की झेडपीची जी शाळा आहे बेसा नगर पंचायत या क्षेत्रामध्ये, ती पण तिथे पण खूप कमी मुलं शिक्षणासाठी जात आहेत, कारण सोयींचा अभाव आहे तिथे. शिक्षणाच्या पाहिजे जशा टेक्नॉलॉजीज, तंत्रज्ञानाचा अभाव, यामुळे आपल्या परिसरातले जे गरीब मिडल क्लास फॅमिलीतले जे लोक आहेत ते आपल्या मुलांना तिथे सुद्धा पाठवू शकत नाही. एक अशी फीजची फीज ज्यांना वाचवायची आहे, ज्यांची आर्थिक समस्या आहे, जे कॉन्व्हेंट सारखे लाखो फीज भरू शकत नाही मुलांसाठी, तर त्यांच्यासाठी ती झेडपीची जी शाळा आहे ती जर व्यवस्थित केली, तिथले तंत्रज्ञानयुक्त जर प्रशिक्षण आपण मुलांना पुरवलं, व्यावसायिक शिक्षणाचं प्रशिक्षण दिलं, तर मला वाटतं की इथल्या क्षेत्रात राहणाऱ्या गरीब परिवाराच्या मुलाचं सुद्धा एक फ्युचर आहे, भविष्य आहे, ते चांगलं होऊ शकतं. आणि त्या
वाल वालदे मॅडमनी एक प्रश्न, दोन प्रश्नावर एक अ, हे सांगितलेले आहे की बाबा शिक्षणाचा जो प्रश्न आहे, जिल्हा परिषदेची शाळा आहे ती बंद पडण्याच्या मार्गावर आहे, मुलं येत नाही आहे, हा एक भाग. आणि नव्यानेच आता निवडणुकीच्या कालावधीमध्ये गटर लाईनचं काम सुरू झालं आहे. आपण आपल्याकडे माजी नगरसेवक आहेत, अ, त्यांच्याकडे थोडंसं जाऊया आणि त्यांना विचारूया की अ, काय हा प्रश्न आहे आणि काय काय त्याच्यावर आपण आपण तोडगा काढलेला आहे.
नमस्कार, माझं नाव शालिनी कंगाली. मी ग्रामपंचायत सरपंच राहिली आहे आणि सदस्य पण राहिलेली आहे. आताच अ, ज्या मॅ- मॅडमनी समस्या सांगितल्या गडर लाईनची पहिले सांगितलेली आहे, पण गडर लाईन त्यावेळेस नव्हती, पण आता एन एम आर डी मार्फत आपल्याला सँक्शन झालेलं आहे आणि पुष्कळशा कॉलनीमध्ये गडर लाईनचं काम सुरू झालेलं आहे. ज्या स्कीममध्ये नव्हते तिथे पण सुरू झालेलं आहे आणि काही वर्षांनी ते काम पूर्णही होईल. राहिली जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषद शाळेमध्ये दोन हजार आठच्या अगोदर आणि तेरा चौदा पर्यंतच्या ज्या सुविधा नव्हत्या, आपण जेव्हा मी सरपंच झाली त्यावेळेस आपण त्यांना भरपूर सुविधा करून दिलेल्या आहे. अ, त्या कालावधीत जिल्हा परिषद शाळेमध्ये रंग रंगोटी अशा खूप काही गोष्टी होती, पण जिल्हा परिषद शाळा ही जिल्हा परिषदच्या माध्यमातून असते, ग्रामपंचायत नाही. ग्रामपंचायत सुख सुविधा जे पाणी असेल ते पुरवू शकते, तरी ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण त्यांना गणवेश आपल्याकडनं दिलेले आहेत, प- पुस्तक, वही पुस्तकं आपण आणि ज्या काही अ, सुखसुविधा आहे, गडरलाईनची साफसफाई म्हणजे संडास बाथरूम स्व- स्वच्छता हाही अभियान आपण तिथे राबवलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण काय केलं आहे, ग्रामपंचायतला कॉम्प्युटर सुद्धा दिलेले आहे, जे भिंती रंगवणे, भिंतीच्या मा- चित्रामार्फत मुलांना अभ्यास दिलेला आहे. आणि ती ग्रामपंचायत अ, बेलतरोडी आहे आणि ग्रामपंचायत बेसाला अ, बेसा पण आहे, पण आता तिथे मधात काम झालं त्याच्यामुळे काम सुरू होतं, त्याच्यामुळे ते पेंटिंग हे झालेली आहे. परत त्याला आपण नगरपंचायतच्या मार्फत, आता नवीनच दोन हजार बावीसला नगरपंचायत झालेली आहे आपली, त्यांच्या मार्फत आपण त्यांना निवेदन पण केलेलं आहे. आणि ही दोन्ही जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत आपल्या नगरपंचायतीमध्ये हँडओव्हर होणार आहे आणि त्या हँडओव्हर झाल्याच्या नंतर भरपूर काही सुख सुविधा आणि त्याच्यासाठी आपण निवेदन पण केलेलं आहे नगरपंचायतीने, कुठे मोठी जागा वगैरे मिळेल, काही मिळेल त्या त्यानुसार आपण चांगली शाळा बांधकाम पण करणार आहोत. हे माझ्या माहितीनुसार मी तुम्हाला सांगत आहे.
अ, काही काळापूर्वी जसं होतं की नगरपंचायती नगर ग्रामपंचायत होती आणि आता नगरपंचायतीची मोठी जबाबदारी आहे. या जबाबदाऱ्या मोठ्या वाढत चाललेल्या आहे, सुख सुविधाचा अभाव आहे असं अ, काही लोक म्हणताय. तुम्ही काय म्हणता अ, रेखाताई की या या भागामध्ये काय असायला पाहिजे?
अ, नमस्कार, मी रेखा भोंगाडे, ग्राहक पंचायत महाराष्ट्र नागपूर जिल्हा अध्यक्ष, भंडारा गोंदिया जिल्हा प्रमुख. आणि मी महिलांच्या एका उत्कर्षासाठी एक सोनेरी पहाट पण या संस्थेची स्थापना केलेली आहे. त्यामुळे मी गेले दोन हजार पंधरापासून मी अ, बेसा पिपळा बेसा रोडला राहते आहे. तर मी ह्या ज्या काही समस्या आहे, ज्या ज्यांनी काही आता ठीक आहे, अ, शालिनी मॅडम ज्या म्हणत आहे ते अगदी बरोबर आहे. आणि अ, ह्या भागात मला तरी असं वाटते की भरपूर अम, मी जेव्हा दोन हजार पंधराला राहायला आली आणि आता दोन हजार पंचवीस, ह्या दहा वर्षात बऱ्याच सुधारणा झालेल्या आहेत. होऊ शकते की काही कारणामध्ये आतमधल्या काही ज्या समस्या रस्त्यांच्या ज्या गटर लाईन आहेत, अजून काही बऱ्याच काही समस्या त्यांना अ, सुधारण्याचं काम जे येणारे नगराध्यक्ष आहेत त्यांनी करावं. पण माझं एक असं म्हणणं आहे की जे सोमवार बाजार जो इथे भरतो आहे तो मेन रोडवर आहे, कारण लोकांना इतका प्रॉब्लेम होत असेल, कारण आमच्यासारख्या जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना, तर त्या ज्या ज्या पण नगराध्यक्ष ज्या ह्या भागात होणार आहेत त्यांना मी नम्र विनंती करेल की त्या बाजाराची व्यवस्था तुम्ही कुठेतरी दुसरीकडे करावं. आणि रस्त्याचं बांधकाम पूर्ण जाम लागतोय इथे, जे दारूचं पण दुकान आहे तिथे, की जे मेन चौकात आहे, असे काही लोक दारू पण पिऊन तिथे पडलेले असतात. तर नागरिकांना जो होणारा त्रास आहे तो नाही झाला पाहिजे, असं एक सामान्य नागरिक म्हणून मी एक निवेदन करेल त्यांना. नमस्कार.
और रेखाताईंनी एक चांगलं उदाहरण दिलं आहे की बा अ, नगरपंचायत झालेली आहे पण बाजाराची व्यवस्था नाही आहे, बाजारासाठी जागा आरक्षित आहे का? पुन्हा एकदा मी अ, ग्राम माजी ग्राम अ, पंचायत सरपंच आहेत त्यांच्याकडे जातो आहे की त्यांना विचारतो आहे की बा अ, आपल्यासाठी आरक्षित अशी जागा ठेवली आहे का काही बा- बाजार हाट?
नाही, तशी आरक्षित अशी काही बाजारासाठी जागा नाही आहे. पहिलेच्या ज्या लोकांनी, आता मी जेव्हा सरपंच होती तेव्हा भरपूर जागा अशा शोधून काढल्या, तर काही ठिकाणी अशा जागा नसल्यामुळे आणि आपल्याला इथल्या लोकांना खूप लांब जावं लागत होतं बाजारपेठासाठी वगैरे, तर कोणीतरी असंच एक बाजार लावला, तिथल्या लोकांना ती सुविधा झाली आहे. ते हटवण्याचा प्रयत्न केला होता, आपण नोटीस वगैरे पाठवलं, सगळं केलं, पण काही नागरिकांना जे लांब जायचे त्यांना तिकडे जाण्या वाटणीचा आता इथेच नवीन बाजार सुरू झालाय, तर नागरिकांना इच्छा आहे की जवळपास बाजार हवा आहे, कारण की बेलतोडीत राहणारे, बेसाला राहणारे हे सगळे याच बाजारात जातात. बाजार हटवण्याचा प्रयत्न केलेला होता, पण नागरिकांचीच इच्छा होती की ते हटायला नाही पाहिजे, कारण की एका दिवसाचा प्रश्न पडतो. ट्रॅफिक पोलीस आपण तिथे ठेवलेला आहे, म्हणजे ट्रॅफिक जे जाम होतं त्याच्यासाठी आपण पोलीस नियंत्रणा म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांना आपण त्याची काम ते माहिती दिली होती की बाजाराच्या दिवशी हे वाहतूक यंत्रणा तुम्ही नियंत्रित ठेवावी, त्या हिशोबाने ते करतात. पण आता इथल्या बेसा बेलतोडीचा परिसर इतका वाढलेला आहे की सायंकाळी रोजच बाजारच असते असं नाहीये की सायंकाळी सहाच्या नंतर भरपूर वाहतूक असते, पूर्ण जाम असते आणि सकाळी नऊ दहाच्या दरम्यान सुद्धा वाहतूक असते. तर त्या वाहतूक पोलिसांना आपण त्याचं माहिती देऊ शकतो, पुरवू शकतो.
अ, आपण अ, कोपलेताई, आपण इथे या एरियामध्ये राहतात आणि या एरियाच्या अ, भागामध्ये आपण सामान्य नागरिक म्हणून महिलांच्या सुरक्षेबद्दल काय या एरियामध्ये योजना आहेत किंवा काय?
हा, मी अ, राजेश्वरी कोंपले, मी बेसा पिपळा रोडवर राहते, म्हणजे पिपळा येईल माझं. इथे कसं आहे की अवैध दुकाने जी अ, ठेले वगैरे उप- अ, उ- अ, रस्त्यावर अ, असतात आणि त्या- त्यांच्यामुळे जी पार्किंग सुविधा आहे त्याच्यानंतर ज- जाम लागणारच आहे. तुम्ही बघाल बेसा चौक, पिपळा रोड आणि मनीष नगर पर्यंत पूर्ण भागामध्ये अवैध दुकाने भरपूर असतात. ते रोडवर येऊन लावतात आणि त्याच्यामुळे रहदारीला खूप त्रास होतो आणि त्याच्यामुळे पार्किंग पण बिल्डिंग्स असेल तर त्यांच्या पार्किंग तिथेच असतात. रहदारीला एक एक अ, तासाचा जाम असतो. बेसा चौकात जर तुम्ही सहा वाजता नंतर पोहोचले तर दीड तास तुमची गाडी हलणारच नाही. ते एक आहे. आणि अ, जे बिल्डर लोकांचे अवैध म्हणजे अ, हे च- मनमर्जी चालू आहे त्याच्याबद्दल पण मला सांगायचं होतं की त्यांनी आपापलेच बिल्डिंग बांधलेले आहेत, त्यांचे पार्किंग, त्यांचे जे अ, खडकाळ वस्तू असतात, त्याच्यानंतर त्यांचे ट्रक्स येणं जाणं करतात, त्याच्यामुळे रस्त्यांचं नुकसान होतं, ते भरपाई करून देत नाहीत. आणि त्यांचे जे जसं मॅडमनी म्हटलं की गडर लाईनची व्यवस्था, त्यांनी फ्लॅट स्कीम बांधल्या, अ, सुपूर्द केल्या लोकांना, पण त्यांनी काय केलं आहे की आपल्या फ्लॅट स्कीमची जी गडर लाईन आहे ती गडर लाईन दुसऱ्यांच्या प्लॉटमध्ये बाजूला सोडलेली आहे. त्यांचं हे त्यांचं काम होतं बेसिकली की त्यांनी अ, म्हणजे जी गडर लाईन आहे बेसा पिपळ्याची त्याच्यामध्ये सोडावं. तर म- म्हणजे एवढी मनमर्जी झाली आहे की ते त्यांनी म्हणजे त्याच्यावर ऍक्शनच घेतलेली नाही आणि नगरसेवकांनी पण त्याच्यावर ऍक्शन घेतलेली नाही.
अ, गंभीर समस्या आहे की बिल्डर आपल्या प्रतीने काम करतात आहे आणि त्या समस्यावर नगरपंचायत झाली, एम एम आर डी आहे, या सगळ्यांनी मिळून याचा समस्याचा समस्या सोडावी अशी यांचं म्हणणं आहे. आता तुम्ही या भागामध्ये राहतात, काय काय समस्या तुमच्या प्रती आहेत?
समस्या के हिसाब से देखा जाए तो बेसा स्क्वायर पे वहाँ पर बियर बार जो है, लोग वहीं से ही बॉटल लेकर वहीं चौक पर ही बैठकर पीने का प्रोग्राम करते हैं। जहाँ से लेडीज़ों का आना जाना रहता है, महिलाएं थोड़ा सा संकोच करती है। मैं चाहती हूँ कि प्रशासन इस ओर ध्यान दे. धन्यवाद.
ज्या महिलांच्या गंभीर समस्या होत्या त्याच्यावर आपण हे केलेलं आहे अ, अ, आणि त्या विषयावर अ, या सगळ्या चर्चा झालेल्या आहेत. अ, सर्व महिला मंडळी आहेत, त्यांना आम्ही विचारलं की बा प्रत्येक प्रत्येक त्रास होता अ, की बा कसा आहे, तर दारूच्या दुकानामुळे त्रास होत आहे, कन्स्ट्रक्शनमुळे त्रास होत आहे, रोडवर लागलेल्या दुकानांमुळे त्रास होत आहे आणि यासोबतच की जी बाजार हाट आहे यासाठी व्यवस्थित नगरपंचायत तर झाली, मात्र बाजारांसाठी तुम्ही जागा कुठे सोडलेली आहे, अशा आरक्षित जागा नसल्यामुळे रोडवर दुकानं लागतात, हा सगळ्या तार- त्रास याच्यामध्ये आहे. नगरपंचायतीमध्ये याच्या समस्या यांनी मांडलेल्या आहे. पुढील काळात याला निवडणुकी होणार आहे आणि निवडणुकीमध्ये या समस्याचा बाजार बाहेर येईल, निवडणुकीमध्ये हा प्रश्न बाहेर येईल आणि या प्रश्नासाठी म्हणून आम्ही आज इम्पॅक्ट न्यूजसाठी चाय पे चर्चा, बेसा पिपळा नगरपंचायत, नागपूर.